नमस्कार. गोड पदार्थ फिरकणी पंजाबी. फिरकणी पदार्थ, त्याच्यासाठी साहित्य: अर्धवट कुटलेलं तांदूळ अर्धी वाटी, एक लिटर दूध, साखर, वेलदोडा व जायफळ पूड, ड्रायफ्रूट आवडीप्रमाणे. कृती: प्रथम सह साजूक तुपात तांदूळ भाजा. दूध थोडे आटवून घ्या, ते त्यात घाला. वेलदोडा पूड व जायफळ पूड घाला. बदाम पिस्तानी सजवा. फ्रीजमध्ये थंड करून आकर्षक काचेच्या बाउलमध्ये द्या. आवडत असल्यास वर डाळिंबाचे दाणे घाला. आता बंगाली पदार्थ खिचडी. साहित्य: दोन वाट्या तांदूळ, एक वाटी मसूर डाळ, मटार दाणे दोन, कांदे बटाटे पाच सहा, वेलची लवंग प्रत्येकी एक चमचा, जिरं, तिखट, मीठ, हळद, तेल. कृती: डाळ तांदूळ धुवून ठेवावेत. तेल घालून फोडणी करावी. त्यात चिरलेला उभा कांदा परतावा. मग मसाला घालावा. डाळ, तांदूळ, मटार घालून परतवावे. थोडी शिजल्यावर उकळून उकळून ठेवलेले बटाटे व कांदे घालावे. पाणी घालून चांगले शिजू द्यावे. बंगाली खिचडी तयार. धन्यवाद.